अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, समाजामध्ये अशी काही माणसे आहेत की ज्यांनी पडद्याआड राहून पुन्हा पुढेही न झुकता मोठ्या कष्टानं न डगमगता शून्यातून जग निर्माण केलं आहे. अशा महानुभावांचा दक्ष टाइम्सला नेहमीच अभिमान वाटतो आहे. म्हणूनच असे काही निवडक माणसांना प्रकाशात आणण्याचा दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हनं छोटासा प्रयत्न केला आहे. आपणही अशी महान व्यक्ती आपल्यास ज्ञात असेल तर आमच्या निदर्शनास आणून द्यावी. आज आपल्या सोबत आहेत श्रीमती शीतल पांडुरंग रायकर. स्वर्गीय पांडुरंग रायकर हे टी व्ही नाईन मराठीला वृत्तप्रतिनिधी म्हणून कार्यरत होते. कोविडनं त्यांच्यावर घाला घातला. स्वर्गीय पांडुरंग रायकर यांच्या निधनानंतर परिस्थितीशी झुंजत, कष्टानं शेती पिकवत, आई व मुलांचा सांभाळ करत परिस्थितीला तोंड देत आहेत. चला तर मग आपण शीतलताईंशी गप्पा करूयात आणि त्यांच्या जीवनातील चढ उतार समजून घेऊयात. आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत डॉक्टर उत्तम वडवकर यांचं निरामय हॉस्पिटल, की जे नेहमीच महिलांसाठी, गोरगरिबांसाठी खूप चांगलं उत्तम काम करत आहे. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आज दक्षच्या कट्ट्यावर झिरो ते हिरो या स्पेशल कार्यक्रमाअंतर्गत शीतल पांडुरंग रायकर या सहभागी आहेत. खरं तर पांडुरंगजी रायकर आपणा सर्वांना परिचित आहेत. टी व्ही नाईन मराठी या ठिकाणी ते कार्यरत होते. कोविडच्या कालखंडामध्ये ते प्रत्यक्ष फील्डवर काम करत असताना ते कोविडची बळी ठरले. खरं तर हा अचानक बसलेला धक्का रायकर किंवा क्षीरसागर आणि सर्व मित्र परिवारांना हा न पचवणारा होता, परंतु त्यातनं या ताई सावरल्या आहेत. खरं तर आजच्या कार्यक्रमामध्ये, या स्पेशल कार्यक्रमामध्ये आपण त्यांना सहभागी करून घेतला आणि त्याही सहभागी झाल्या, याबद्दल मी त्यांचं प्रथमतः स्वागत करतो. ताई नमस्ते.
नमस्कार.
ताई, तुम्ही काय सांगाल? खरं तर हा जो धक्का आहे हा धक्का न पचणारा आहे, ना सहन होणार आहे, यातनं आपण कशा सावरल्यात?
खरं तर पांडुरंगजींचं जाणंच आम म्हणजे आम्हाला खूप त्रासदायक होतं. त्यांना खरं तर योग्य उपचार नाही मिळाले. योग्य उपचार न मिळाल्यामुळे आम्ही त्यांना गमावलं आहे. खरं तर त्यांचा रिपोर्ट जो आहे तो चुकीचा आला सर्वप्रथम, तिथूनच खरी सुरुवात झाली. आणि एकदम असं काही होईल ह्याची मी कल्पनाच केली नव्हती. आणि दोन वर्षांची मुलगी, पाच वर्षाचा मुलगा, शिवाय आई, सासू सासरे ह्यांना म्हणजे ह्यांना सांभाळणं कसं सांभाळू, त्या धक्क्यातनं मीच कशीबशी सावरले. त्यावेळी अनेक सामाजिक संस्था संस्थांनी पुढाकार घेतला मदतीसाठी. माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी खूप जणांनी पुढाकार घेतला. पण संजीवनी संस्थेचे ट्रस्टी आहेत अमितदादा कोले साहेब, यांनी मुलाची जबाबदारी घेतली. व पुण्याचे बांधकाम व्यावसायिक पुनीत बालन जे आहेत त्यांनी मुलीची जबाबदारी घेतली. आणि मी त्यांची आयुष्यभर ऋणी आहे की त्यांनी माझ्याकडनं आजपर्यंत कसलीच अपेक्षा केली नाही की मी कुठल्या तरी माध्यमाकडं माध्यमांथ्रू किंवा पत्रकारांकडे मी हे बोलून दाखवावं की त्यांनी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि खरंच मी त्यांची आभारी आहे.
खरं तर तुम्ही मागाशी सांगितलं की रिपोर्ट चुकीचा आला, म्हणजे नेमकं काय झालं?
तो जो कोविडचा R T P C R report होता ना, मुळात तोच त्यांचा चुकीचा आलेला होता, निगेटिव्ह होता. खरं तर तो पॉझिटिव्ह यायला पाहिजे होता. पुण्यामध्ये एन आय व्हीचा रिपोर्ट होता तो पुण्याच्या. आणि त्यांना म्हणजे पांडुरंगजींना इतकी खात्री होती की नाही, मी निगेटिव्हच आहे माझा रिपोर्ट. आणि त्या अनुषंगानेच ते म्हटले की मी आराम करण्यासाठी कोपरगावला येतो. कोपरगावला आल्यानंतरही ती स्थिती होती की तब्येत बरी होती त्यांची, पण मला थोडंसं वाटलं होतं की नाही, कुठेतरी वाटलं होतं की नाही गड्या, हा रिपोर्ट कदाचित चुकीचा असेल, म्हणून आम्ही कोपरगाव येथे परत रिपोर्ट केला, चेक केलं तर ते अँटीजन टेस्ट त्यांची पॉझिटिव्ह निघाली. आणि तिथून पुढे मग उपचाराला सुरुवात झाली. पण मग योग्य उपचार न मिळाल्यामुळे आम्ही त्यांना गमावलं हे तेवढंच खरं आहे.
खरं तर आपण नंतरच्या कार्यक्रमामध्ये ती जे घडलेला घडलेला जो घटनाक्रम आहे तो आपण समजून घेणार आहोत. परंतु आपण या धक्क्यातनं सावरलात आणि आपण शेतीकडे वळालात. खरं तर तो धक्का आणि आपण कसत असलेली शेती ह्या मध्यंतरीच्या कालखंडामध्ये एक पठार अवस्था होती, त्याबद्दल काय सांगाल?
त्यावेळेस मी पूर्ण विखुरलेले होते. काय करावं काय नाही काहीच समजत नव्हतं. खूप नोकरीच्या संधी होत्या. खूप जण म्हणायचे की तुम्ही आमच्या संस्थेला या, आम्ही तुमच्या मुलांची पण जबाबदारी स्वीकारतो. परंतु मी पहिले प्राथमिकता माझ्या कुटुंबाला दिली की आपण जर नोकरीच्या मागं लागलो तर मुलांचं काय होणार.
आणि मग मी हा विचार केला की ह्याची त्याची मदत न घेता आपण पहिले स्वतःपासून प्रयत्न करू, पांडुरंगजींच्या विचारांनी जगू. कारण की त्यांचं कसं होतं, कुणाचंही मदत घ्यायची नाही, पहिले स्वतःपासून सुरुवात करायची. नाही झालं, प्रयत्न करूनही नाही झालं तर मग आपण त्याच्याकडे वळू असं मला वाटलं. मग पांडुरंगजींची इच्छा होती की आई आणि मामांची जी शेती आहे कोपरगावला तर ती मी करावी. माझं एम एस सी मायक्रोबायोलॉजी शिक्षण झालेलं आहे, मी नोकरी केलेली आहे, परंतु मुलांच्या जन्मानंतर मी ती सोडली. आणि पांडुरंगजींची प्रामाणिक इच्छा होती की मी त्या माझ्या शिक्षणाचं जे योगदान आहे ते मी शेतीमध्ये, आई मामांच्या शेतीमध्ये द्यावं. आणि खरं तर मी तिथूनच म्हणजे जो माझा न्यूनगंड होता किंवा जो निगेटिव्ह विचार झालेला होता की आपल्याला माहिती आहे समाज आपल्याकडे कुठल्या दृष्टीने बघतो, म्हणजे मग ती मुल मुलगी शिकलेली असो किंवा अशिक्षित असो, शेवटी आपण घराच्या बाहेर पडलो की लोकांच्या नजरा इकडे तिकडे होतातच. अर ही बघा आता बाहेर निघाली, हिला काही आहे की नाही, नाही का, आत्ताच नवरा गेलाय वगैरे. पण मी हे सगळं मी हे सगळे विचार सोडून दिले आणि पांडुरंगजींच्या विचारांनीच फक्त विचार केला की ठामपणे निर्णय घेतला की मी ही शेती करणार. आणि खरं तर मी म्हणजे तो माझा प्लस पॉईंट ठरला की मी म्हणजे माझ्या ह्या निगेटिव्ह विचारांमधून बाहेर पडून मी पॉझिटिव्हली विचार करायला लागले. आणि कारण की मी पूर्ण माझं तन मन धन शेतीला आणि मुलांच्या शिक्षणासाठी, माझी प्रायोरिटीज खरं तर माझी मुलं पहिले तर प्राथमिक मुलं आहेत आणि त्याच्यानंतर शेती आहे. आणि मी माझा प्रयत्न करते, प्रामाणिक प्रयत्न करते की दोन्ही बाजू मी समतोल सांभाळतीये असं मला तरी वाटते, प्रयत्न तर करते मी.
खरं तर एक अर्थानं तुमच्या बोलण्यातनं पांडुरंगजींचं तुमच्यावर त्यांच्या विचाराचा असलेला पगडा. आता तुम्ही जी शेती आता जी कसता आहात, खरं तर महिलांना शेती करणं हे खूप अवघड आणि जिकरीचं काम आहे. खूप अवजड काम असतं. रात्री अपरात्री जाणं असतं, चिखल तोडवणं असतं, पाईप उचलणं असतं, पाणी धरणं असेल, नांगरणी असेल, खूप अनेक कामं असतात. ही सगळी अवजड कामं आपण कशी पेलता?
मी खरं तर मी माझी तब्येत तशी तर खूप बारीक आहे आणि शिक्षणही माझं एम एस सी झालं आहे. माझे इतर बरेचसे मित्रमैत्रिणी चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये जॉबला आहेत, बऱ्याच जणांचे व्यवसाय आहेत. आणि मला खरं तर प्र सगळ्यांनीच बऱ्यापैकी सल्ला दिला, तू वेडी झाली आहेस का, हे तुझं काम नाही आहे शेती करणं आणि तू त्याच्याकडे वळू नको, तू ते तू ते वाटलंच माणसं लाव पण तू करू नको. पण मी पहिले मी माझी स्वतःची मनाची तयारी केली की नाही, आपल्याला करायचं आहे, तिकडे काही होऊ, लोक नावं ठेवू हे ठेवू, मला काही फरक पडला नाही. म्हटलं नाही, पहिले आपण आपण आपलं आपणच जर हा विचार केला की नाही गड्या आपलं काम नाही ना, मीच जर लाजले तर कसं चालायचं? म्हणून मी पहिले स्वतःला स्वतःची तयारी केली की नाही, मला हे काम करायचं आहे. मग ते अगदी पाईप उचलणं असू की मग पंप मारणे असू किंवा मग दारं धरणं असू, मी सगळं काम करते. मला काहीही लाज वाटत नाही. आणि मुळात जे अशिक्षित महिला आहेत त्यांना घेऊन काम करण्यात जी वेगळी मजा आहे ना, ती कशातच नाही आहे. आणि आपल्या माणसांना आपल्या शिक्षणाचा उपयोग व्हावा असं मला वाटतं, कारण की शेतकरी सगळीकडून पिळलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या माणसांना आपल्या शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. माझ्या मामांची आर्थिक परिस्थिती घरची थोडीशी बिकट आहे आणि पांडुरंगजींची इच्छा होती की मी त्यांना हातभार लावावा. तर मला असं वाटतं की मलाही कुठेतरी आर्थिक स्रोताची गरज होती पांडुरंगजींनंतर, कारण मी नोकरी तर काय करणार नव्हते, पण घरासाठी काय नाही लागत, सगळंच लागतं ना. जरी मुलांचं शिक्षणाची जबाबदारी घेतलेली असली तरी आर्थिकरित्या कुठेतरी मला गरज होतीच आणि मी ते निभवायचा प्रयत्न करते माझ्या पद्धतीने.
आता आपण कसत असलेली शेती ही बागायती आहे, तर त्यामध्ये आता कुठली कुठली पिकं आहेत?
आत्ता सध्या आम्ही मागच्या खरीप हंगामाला आम्ही सोयाबीन केली होती, कापूस होता, तूर होती. सोयाबीन आम्ही फेडरेशनला दिली आणि आत्ता आम्ही खरीपमध्ये रब्बीमध्ये आम्ही गहू घेतला आहे. ऊस रोप ऊसाची रोपं आणली, स्वतः लावली आम्ही घरी. आणि हरभरा मी फु म्हणजे हरभरा फुकला पण आहे, गहू पण फुकला आहे. मी सगळंच काम करते, मला लाज नाही वाटत कामाची. अगदी शेजारचे पाजारचे पण म्हणजे आश्चर्य व्यक्त करतात की एवढी शिकलेली मुलगी काय हे काम करते, हिला गरज काय पडली एवढी. पण मला असं वाटतं की कुणाच्या तरी भरोशावर विसंबून राहण्यापेक्षा मी तो पण अनुभव घेतलाय. विसंबून राहिल्यानंतर काय त्याचे तोटे आहेत, त्यापेक्षा कुणावर तरी अवलंबून राहण्यापेक्षा आपण स्वतःचं काम स्वतः करावं असं मला वाटतं. थोडासा त्रास होतो, पण मनाची जर तयारी असली ना तर शारीरिकरित्या हत्तीचं म्हणतो ना बळ येतं, तसं झालंय माझं. मी कुणाच्या भरोश्यावर राहत नाही त्या बाबतीत.
आमच्या ज्या भगिनी आहेत ह्या स्वतःचं फेशियल असेल, अगदी किरकोळ विषय म्हणजे टाच किंवा पायाचा तळवा ह्याला खूप जपतात आणि आपण मात्र त्या शेतीमध्ये बिगर चप्पलचे फिरता. आपल्या पायामध्ये असंख्य काटे आहेत. खरं तर जीवनाला असंख्य काटे बोचलेले असताना आपल्या पायासुद्धा काटे आहेत. मग हे सगळं जी शक्ती आहे, ही ताकद आहे, ही उर्मी आहे, ही नेमकी कोणाकडे तुम्हाला मिळते?
खरं सांगू का, माझ्यावरती ना पांडुरंगजींचा खूप प्रभाव आहे, खूप म्हणजे खूप प्रभाव आहे. कारण की खरं तर तेच झिरो टू हिरो आहेत माझ्या दृष्टीने, कारण की त्यांनी खूप खडतर आयुष्य काढलं आणि कुठेतरी आम्ही कौटुंबिक म्हणजे सुखी आयुष्य जगणार होतो आणि अकस्मात त्यांचं जे निधन झालं ना, तर माझ्या मते ती प्रेरणा मला खरं तर पांडुरंगजींकडूनच मिळाली.
आणि त्यासाठी मी खरंच त्यांची ऋणी राहील. आणि त्यांनी मला पत्नी म्हणून कधी नाही, तर मला ते म्हणाय म्हणजे मला वडील नाही आहेत, भाऊ नाही आहे, आई आहे फक्त. तर ते मला स्पष्टपणे म्हणजे म्हणायचे की मीच तुमचा भाऊ आहे, मीच तुमचे वडील आहे. आणि असं त्यांनी मला पत्नी म्हणून कधी ट्रीट नाही केलं, एक मैत्रीण म्हणून, सखी म्हणून. आणि ती जी प्रेरणा मला खरं तर मिळाली ना, ती त्यांच्याकडनं मिळाली आणि त्यांच्या विचारांनीच मी मुलांना वाढवायचा प्रयत्न करते खरं तर. आणि ती कमी खरं तर कोणी भरून पण काढू शकत नाही. मी त्यांच्या नखाची धूळ पण नाही. आणि तुम्ही जे म्हटले की तुमच्या पायांना अक्षरशः चिरा गेल्यात वगैरे, मनाच्या ज्या चिऱ्या आहेत ना त्याच्यापेक्षा तर त्या चिऱ्या परवडल्या असं मला वाटतं. ते
आता आपली जी मुलं आहेत आता कितीला शिकतात आणि त्यांची शिक्षण गुणवत्ता कशी आहे?
खरं तर मी संजीवनी अकॅडमी कोपरगाव संस्थेची खूप खूप आभारी आहे. म्हणजे माझी परिस्थिती त्यावेळेस इतकी बिकट होती की मी मुलांकडे बघू की स्वतःकडे बघू की इतर म्हणजे सगळ्या म्हणजे इतर कुटुंबाकडे बघू, मला सुचायला काहीच मार्ग नव्हता त्यावेळेस. पण संजीवनी अकॅडमीने जे दिलेलं बळ आहे, पुनीत बालन सरांनी जे दिलेलं बळ आहे, अमितदादांनी, अमितदादा कोल्हे साहेबांनी किंवा पुनीत दादांनी, ते माझ्यासाठी म्हणजे खरंच म्हणजे मा काय बोलू आता मी, शब्द नाही माझ्याकडे. खूप शिक्षणाची काळजी घेतली त्यांनी वेळोवेळी, आजही घेत आहे. बऱ्याचदा असं होतं की मला जाणं होत नाही शाळेत वगैरे, मीटिंग्सला वगैरे, पण शिक्षक शिक्षिका वगैरे ज्या आहेत त्या इतक्या कॉपरेटिव्ह आहेत आणि मुलांची शैक्षणिक गुणवत्ता तर खूप छान आहे, खूपच. म्हणजे त्यासाठी मी संजीवनी शाळेची खूप आभारी आहे. माझ्या मुलांची कायम फर्स्ट फाईव्हमध्ये, मुलगी तर टॉपरच आहे, मुलीचा काही विषय नाही, पण मुलगा फर्स्ट फाईव्हमध्ये तर असतोच. आणि त्यासाठी खरं तर मला वाटतं की पालकांनी पण, आपण म्हणतो की सगळ्याच गोष्टी शिक्षकांनी केल्या पाहिजे, आपण फी भरतो वगैरे, पण असं नसतं. आपली पण काहीतरी जबाबदारी आहे की आपण, मी कितीही थकलेली असली, मी रानातून कितीही वाजता आले असले तरी मी त्यांचा एरोबिक्स क्लास बुडवत नाही आणि त्यांच्या रेग्युलर मी अभ्यास घेते, एवढं मी करते.
या कार्यक्रमातून आपण आमचे असलेले प्रेक्षक असतील, माता भगिनी असतील, यांना काय सल्ला द्याल?
खरं तर मी एकच सल्ला देईल की कुणाच्या जाण्याने ती पोकळी खरं तर भरून निघणार नसती, पण आपण हा विचार करत असताना काय होतं, विधवा महिलांना आप अजून तरी आपल्या समाजामध्ये आहे ते स्थान नाही आहे. मी पण तो अनुभव घेतला आहे, कारण बऱ्याचदा एखाद्या लग्न सरा समारंभात गेलं किंवा कुठे गेलं तर लगेच हिनवलं जातं, अर तिला नको लावू.
अरे हे काय, आपण कुठे जगतोय? अजूनही आपण जर म्हणजे अशा महिला म्हणजे विधवा महिलांना आपण जर योग्य न्याय देत नसणार, आपणच महिला मुळात पहिले तर चुकीच्या वागतो. पुरुष पुरुष नाही कधी हा भेदभाव करत, पण महिला हा भेदभाव करतात. खरं तर मला ज्या अशा महिला आहेत त्यांना मला हेच सांगायचं आहे की ही वेळ तुम तुमच्यावर पण येणार आहे. म्हणजे मी काही चुकीचं बोलत नाही, सॉरी, म्हणजे कुणाला वाटत असेल, पण मी हा ही खंत व्यक्त करते की ही वेळ सगळ्यांवरच आहे. त्याच्यामुळं विधवा महिलांना तुम्ही योग्य सन्मान द्या, हळदी कुंकवाला बोलवा, कार्यक्रम करा. आणि माझं ह्या म्हणजे माझ्यासारख्या ज्या भगिनी आहेत किंवा इतर भगिनी पण ज्यात ज्यांना कौटुंबिक त्रास आहे, तर मला असं वाटतं की त्या त्रासाकडं न बघता आपण आपले मुलं, आपलं कुटुंब आपल्याला कसं सावरता येईल, आपल्याला कसं पुढं जाता येईल हा विचार करावा. सामाजिक विचार जर करत बसलो तर आपण घराच्या बाहेर पण नाही निघू शकणार. शेवटी आपल्याला अन्न, वस्त्र, निवाऱ्याची गरज आहे, त्याच्यासाठी आपण समाजाचा कितपत विचार करावा हा पण प्रश्न आहे फक्त, पण तेही आपल्या मर्यादित राहून, मर्यादा ओलांडता जर येणार नाही ना. आता उदाहरण बघा ना, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेताई यांना किती त्रास सहन करावा लागला. ज्योतिबांनी त्या काळी लोकांचे विरोध पत्करून सावित्रीताईंना शिकवलं आणि आज सावित्रीबाईंमुळेच आमच्यासारख्या महिला आज शिकलेल्या आहेत, आज मोठ्या मोठ्या पदावर आहेत. तर मला असं वाटतं की सावित्रीबाईंचाच आदर्श घेऊन पुढे चालावं सगळ्या महिलांनी, न डगमगता, जरी अशिक्षित असल्या शिक्षित असल्या तरी सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं हेच काय म्हणतात स्त्रीधन आहे असं मला वाटतंय.
तर एक प्रश्न मला विचारायचा राहून गेला की पांडुरंगजींना खरं तर मोठी मदत त्यांच्या पश्चामध्ये आपल्या कुटुंबासाठी मिळायला हवी होती. मग असं कुठला पॉलिसी म्हणा, विमा पॉलिसी म्हणा किंवा कौटुंबिक आर्थिक सोर्स मिळण्यासाठी असा कुठला असा कुठला विमा कवच आपल्याला भेटला आहे काय?
खरं तर महाविकास आघाडीचं सरकार होतं ज्यावेळेस त्यांचं निधन झालं आणि त्यावेळेस तत्कालीन मंत्री, आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेब यांनी जाहीर केलं होतं की जो कोणी पत्रकार, फ्रंटलाईन पत्रकार जो कोविडमध्ये कोविड कार्य करत असताना, कोविड संदर्भात कार्य करत असताना जर अशा व्यक्तीला कोविडची लागण होऊन जर दुर्दैवी त्याचं निधन झालं तर त्याच्या कुटुंबाला पन्नास लाखांचा विमा कवच सरकार देईल आणि तेही कलेक्टर सर्टिफाईड पाहिजे असं ते म्हटले होते. पण पांडुरंगजींच्या जाण्यानंतर स्वतः पुण्याचे कलेक्टर श्री राजेश देशमुख यांनी मला स्वतः कॉल करून सांगितलं की आपल्या संदर्भातले जे पत्र आहे ते आम्ही मंत्रालयात पाठवलं आहे, परंतु आम्हाला त्या संदर्भात अजूनही न्याय मिळालेला नाही आहे. आणि खरं तर तो न्याय मिळायला हवा होता, असं नाही की मा आम्हालाच मिळायला हवा होता, इतरही प पत्रकार कुटुंबांना न्याय मिळाला होता. महाराष्ट्रात मी ऐकले की शंभर एक कुटुंब, पत्रकार कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत कोविडमध्ये आणि बरीचशी पत्रकार तरुण असतात आणि जी गेलेली आहेत ती तरुण आहेत. तर मला असं वाटतं की प्रत्येकाची लहान लहान लेकरं आहेत आज आणि उद्या मुलं मोठी होणार आहेत. कोविड योद्धा सन्मान हा राज्य सरकारने खरं तर पत्रकारांना द्यायलाच हवा होता. तुम्ही सहा जानेवारीला पत्रकार दिन साजरा करतात, त्यावेळेस तुम्ही जी पत्रकार आहेत आत्ता राज्य सरकार किंवा इतर संघटना ते ह्या पत्रकारांना पत्र पत्रकार दिनी सन्मान करता. मग कोविड योद्धा म्हणून राज्य सरकारने का सन्मान नाही करावा कोविड जे कोविडमध्ये गेलेले पत्रकार आहेत त्यांचा? तर माझी ती खंत कायम राहिलेली आहे की मी पांडुरंगजींना कुठेतरी न्याय द्यायला किंवा इतर कोविड पत्रकारांना न्याय द्यायला मी कमी पडले. आणि मी मगाशी जसं म्हटलं की जी कुटुंब आहेत त्यातली पत्रकार कुटुंब आहेत, मुलं खूप लहान आहेत, आज त्यांना गरज आहे आर्थिक. तर मला असं वाटतं की राज्य सरकारने नका देऊ तुम्ही पन्नास लाख रुपये, पण कुठेतरी तर नियमात बसवून पत्रकारांच्या कुटुंबांसाठी काहीतरी करावं असं मला वाटतंय. खूप आश्वासनं मिळालीत आम्हाला, असं नाही आहे. मग ते कोणी असो, मी नावं नाही घेत आता, बरेच नेते आहेत याच्यामध्ये, खूप आश्वासनं मिळाली पण ती पूर्ण नाही झाली. खरं तर ह्याला जबाबदार आहेत ना, माफ करा भाऊ, खरं तर ह्याला जबाबदार पत्रकार पण आहेत, पत्रकार संघटना पण आहेत, सामाजिक संघटना पण आहेत की त्यांनी ह्याच्यासाठी आजपर्यंत पुढाकार नाही घेतला. तुम्ही सगळ्या म्हणजे तुम्ही म्हणता की फ्रंटलाईन वर्कर आहे पत्रकार, चौथा स्तंभ आहे, पण खरंच पत्रकारांनी सुद्धा पत्रकारांच्या कुटुंबांसाठी काय केलं, जे कोविडमध्ये गेले त्या कुटुंबांसाठी काय केलं? तर खरं तर कुठेतरी प्रत्येकाने हा विचार करून कोविड योद्धा पत्रकारांना न्याय दिला पाहिजे. कारण की आज सगळ्यांची मुलं लहान आहेत. उद्या माझ्याच मुलांचं उदाहरण मी देते, उद्या माझी मुलं मोठी झाली तर मला विचारणार आहे आमचा बाप कसा गेला, मी काय सांगू कसा गेला? मी सांगेल कोविड कोविडमध्ये गेले डॅडी, कोविड योद्धा होते. ते म्हणतील कुठे पुरस्कार, कुठे दाखवू मी त्यांना? राज्य सरकारने नुसत्या घोषणा केल्या आहेत पण घोषणांची अंमलबजावणी केलेली नाही, आश्वासनं भरपूर मिळालीत पण आम्हाला न्याय मिळालेला नाही आहे, एवढंच मला वाटतं. मी कुठेतरी तिथे कमी पडली आहे कदाचित, मा मा म्हणजे मी ती खंत कायमच व्यक्त करते. म्हणजे असं मलाच वा खरं सॉरी, पण मला जे वाटलं ते मी बोलले. पत्रकारांना माझा कदाचित राग आला असेल, पण मला जे वाटलं मी बोलले.
खरं तर आपण जी खंत व्यक्त केली, खंत तर राज्य शासनाने किंवा ज्यांनी ज्यांनी आश्वासनं दिली त्यांना ती खंत खरं तर वाटायला हवी. आपण खूप चांगल्या पद्धतीनं या दक्ष स्पेशल कामामध्ये सहभागी झालात, आपला अमूल्य वेळ आपण खर्च केला, याबद्दल दक्ष टाइम्सच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत डॉक्टर उत्तम वडवकर यांचं निरामय हॉस्पिटल, की जे नेहमीच महिलांसाठी, गोरगरिबांसाठी खूप चांगलं उत्तम काम करत आहे. ताई, पुन्हा एकदा आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.